अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे गणेश चतुर्थी. गणपती बाप्पांचं प्रत्येकाच्या घरी आगमन झालेलं आहे. तर गणपती बाप्पांची गणेश चतुर्थी झाली की लगेच दुसऱ्या दिवशी येते ती म्हणजे ऋषी पंचमी. कारण हे सण एकामागे एकच येतात. अगोदर हरतालिका झाले, आज गण गण गणेश चतुर्थी, त्याच्यानंतर उद्या आहे ऋषी पंचमी. तर भाद्रपद शुक्लमध्ये प जी पंचमी येते तिला ऋषी पंचमी म्हणून ओळखलं जातं. पंचमी प्रत्येकाने ही साजरी करावी किंवा प्रत्येकाने त्या दिवशी उपवास करावा, ऋषींची पूजा करावी. तर बघा, ज्यांनी परमेश्वरांच्या श्वासातून उत्पन्न झालेल्या वेदांचे प्रकटीकरण केले, जतन केले, त्यांचा रूढार्थ सामान्य जनापर्यंत पोहोचवण्याकरता महत्त्व कार्य केले व ऋषीमुनींचे ऋण व्यक्त करण्यासाठी पंचमी ऋषीचे व्रत केले जाते. या दिवशी ज्यांना स्मृती तीर्थर्थे उपवास केला जातो त्यांचे अशांत अनुकरण करण्याचा हेतूने या व्रतादिवशी विविध कंदमुळे फळे भक्षण करण्याचा संकेत आहे. पूर्वी ऋषीमुनी कोणत्याही पशुचे सहाय्य न घेता कंदमुळे फळे पिकवीत आणि त्यांचे सेवन करत. तर अतिशय पवित्र असे मन, बुद्धी, शील, आचरण पवित्र असे असाच फलाहार आपण सुद्धा त्या दिवशी करावा असा संकेत आहे. आणि म्हणजेच <clears throat> म्हणजे काय तर बघा, ना नांगरट न केलेले धान्य म्हणजे बैला, आपल्या शेतामध्ये बैल कसे का आपल्या शेतामध्ये बैल काम करतात, त्यांच्या कष्टाने जे पीक ये उत्पन्न होतं ते पीक आपण त्या दिवशी सेवन करू नये किंवा त्या पिकाचं जेवण करू नये आपण. त्याच्यानंतर फळे खावी, कंदमुळे आपण खावी. सध्याच्या काळात ऋषीमुनींचे व्रत करण्याची निवांत आवश्यकता आहे, कारण मानवाने जीवनात मानवाचे जीवन खूप दूषित होत चालले आहे. ऋषीपंचमीच्या दिवशी आपण आघाड्याच्या किंवा अनिषिद्ध वृ वृक्षांच्या काडीचे काडीने दात घासावे. या व्रताने या व्रत करत असताना नदीवर किंवा तळ्यावर जाऊन स्नान करावे. शक्य नसल्यास आपण घरीही हा मंत्र म्हणून आपण स्नान करायचं. तर मंत्र असा आहे, गंगा गंगेत ये बृहद योग नाने शतरी मुच्यते सर्व पापभ्यो विष्णू लोक स गच्छति. या मंत्राने गंगेला आपण आव्हान करायचं आणि आपल्या स्नानाला प्रारंभ करायचा. आंघोळ त्या <clears throat> तो मंत्र म्हणून करायचा. त्याच्यानंतर पंचगव्य आपण जेव्हा लावतो त्यावेळेस काय मंत्र म्हणायचा, यत्त्वमस्ति गती पापदेह तिष्ठति मामके प्राशनाने पंचगव्यस्त दहस्त्यनि रिवेदनम. म्हणजे हा मंत्र म्हणायचा पंचगव्य आपण ज्यावेळेस लावतो त्यावेळेस.
तर ऋषीपंचमी कशी साजरी करायची किंवा पूजा कशी मांडायची ऋषींची, तर बघा आपण एक पाट घ्यायचा स्वच्छ पुसून, त्याच्याखाली स्वास्तिक काढायचं, त्याच्यावर पाट ठेवायचा, त्याच्यावर एक कोरे वस्त्र अंथरायचे, नऊ असे ढीग करायचे, समजा नऊ ढीग करून त्याच्यावर नऊ सुपाऱ्या ठेवायच्या. तर एक सुपारी आपल्या उजव्या हातची सुपारी जी असते ती गणपतीची असते आणि शेवटची जी सुपारी असते ती अरु अरुंधती मातेची असते. त्याच्यानंतर मधल्या ज्या सात सुपाऱ्या असतात त्या अनुक्रमणिकेनं एक असती कश्यपची, एक असती अत्रीची, एक भरद्वाजची, एक विश्वामित्राची, एक गौतमची, एक जमंदग जमदग्नीची आणि एक वशिष्ठची. या सप्त ऋषींच्या असतात आणि या सात ऋषींचे आवाहन करून स्थापना करावी. त्यानंतर षोडशोपचार आपण त्यांची पूजा करावी. पूजा झाल्यावर अर्घ्य द्यावे आणि त्या दिवशी काही तुम्हाला होत असेल तुम्ही दान पण करावे. दान म्हणजे वस्त्रदान, अन्नदान, जे तुम्हाला दान करता येते ते दान करावे. त्याच्यानंतर हे व्रत विधवा महिला किंवा पुरुषसुद्धा हे व्रत करू शकतात. तर बघा हे व्रताचं महात्म्य असं आहे की आपल्याकडून जर मासिक पाळीमध्ये पण काही चुका झाल्या असतील किंवा काही आपण म्हणतो ना की वेटाळ वगैरे झाला असेल तर ते सुद्धा आपल्याकडून माफ होतं. आयुष्यामध्ये खूप अशा चुका आपल्याकडून होत असतात, त्या पूर्णतः माफ होत असतात आपण हे व्रत जर केलं तर. त्याच्यामुळे पुरुषांनी पण हे व्रत करायला जमतं. तर नक्की उद्या हे व्रत करा. ज्यांना व्रत नाही करता आलं कमीत कमी त्यांनी अशी ऋषींची पूजा मांडून त्यांची सेवा करावी, त्यांची पूजा करावी. नक्कीच आपले जे काही पाप आहेत, आपण पाप ते पाप सगळे धुतले जातात. तर I hope कळाला असेल तुम्हाला. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांची आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.